एक कप दूध, गार दूध, फ्रीजमधलं गार दूध घ्या. अर्धा टीस्पून पिठी साखर. पिठी साखर घा घाला म्हणजे पा विरघळतं लगेच. रोज सिरप एका कपाला बरोबर एक टेबलस्पून. बर्फाचे पाच खडे. आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. आपलं rose milkshake तयार झालं. सब्जा बी एक तास भिजत घाला, लगेच भिजतं. हे आपलं सिंपल rose milkshake तयार झालं.